एका पुरुषासाठी दोन महिलांमध्ये निर्माण झालेल्या वादातून बीडमध्ये धक्कादायक खुनाची घटना घडली आहे. प्रेमात अडथळा ठरत असल्याने वृंदावनी सतीश फरतारे हिने आपल्या मैत्रीण अयोध्या राहुल वरकटे, वय वर्ष 27, राहणार लुकामसला, तालुका गेवराई हिचा गळा दाबून खून केला. मृताची विल्हेवाट लावण्यासाठी त्याला खोक्यात भरून आपल्या अल्पवयीन मुलाच्या मदतीने दुचाकीवरून दूर नेऊन नाल्यात फेकण्यात आले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे आरोपीचे सारे कारनामे उघड झाले आणि अवघ्या 24 तासात पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केला. मात्र बीडमध्ये घडलेल्या या धक्कादायक खुनाच्या घटनेमुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरलाय. ही घटना नेमकी कशी घडली सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अयोध्या ही काही महिन्यापूर्वी होमगार्डमध्ये भरती झाली होती, तरीही पोलीस होण्याचे तिचे स्वप्न होते आणि ती बीडमध्ये तयारी देखील करत होती. वृंदावनीचे एका पुरुषाशी प्रेम संबंध होते, पण 1.5 वर्षापूर्वी त्याची ओळख अयोध्येशी झाली होती आणि त्यानंतर त्याने वृंदावनीला बाजूला करून अयोध्येशी बोलणे सुरू केले होते. अयोध्येचे पती 4 वर्षापूर्वी अपघातामध्ये मयत झाले होते. त्यामुळे प्रियकराने आपल्याला दुरावल्याचा राग वृंदावनीच्या मनामध्ये होता. 19 ऑगस्ट रोजी सकाळी तिने अयोध्येला घरी बोलवून घेतले. त्यावेळी वाद वाढल्यावर अयोध्या ओरडू लागली होती. त्यामुळे संतापलेल्या वृंदावनीने तिचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. मृतदेह लपवण्यासाठी वृंदावनीने त्याला खोक्यामध्ये भरले. मुलगा शाळेतून आल्यावर कचरा टाकायचा आहे असं सांगून त्याला दुचाकीवर घेऊन गेली. शेजाऱ्याकडून स्कूटी आणून घेतली आणि मुलाला चालवायला लावले. स्वतः मागे बसून तिने मृतदेह उमरत जहागीर परिसरामध्ये नाल्यामध्ये फेकून दिला. त्यानंतर ती स्कूटी धुवून शेजाऱ्याला परत दिली. 20 ऑगस्ट रोजी दुपारी 5:30 वाजेच्या सुमारास मृतदेह सापडला. दरम्यान अयोध्या बेपत्ता झाल्याची नोंद 20 ऑगस्ट रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये झाली होती. पोलिसांनी तात्काळ वृंदावनीची चौकशी सुरू केली. तिने तब्बल 5 तास पोलिसांना उडाउडीची उत्तरे दिली. मात्र तिच्याच प्रियकराने पोलिसांना माहिती दिल्याने आणि सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. 21 ऑगस्ट रोजी पुन्हा चौकशी दरम्यान वृंदावनीने खुनाची कबुली दिली. या खुनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये वृंदावनी सतीश फरतारे हिला अटक केली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. दोघेही 3 वर्षापासून मैत्रीपूर्ण संबंधामध्ये होत्या. याच काळामध्ये वृंदावनी हिचा प्रियकर घरी येत होता. त्या दरम्यान त्याची ओळख होमगार्ड असलेल्या अयोध्या यांच्याशी झाली होती. ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि थेट मैत्रिणीलाच आव्हान देण्यात आले. मात्र मैत्रिणीच्या प्रियकरावर प्रेम करण्याने आपल्याला जीव गमावा लागेल याची जराशीही पुष्टी कल्पना अयोध्याला नव्हती आणि मग होत्याचे नव्हते झाले. एका दिवशी अयोध्या मैत्रिणीच्या घरी पोहोचली आणि माझ्या प्रियकराचा नाद सोड, आम्ही विवाह करणार आहोत असं म्हणत दोघींनी एकमेकींशी बाचाबाची झाली होती. याच दरम्यान अयोध्या यांनी 20 औषध प्राशन केले आणि इथेच डाव फसला. अयोध्या तडफडत असताना वृंदावनीने तिचं तोंड दाबले, नंतर तिचा गळा दाबून निर्घृणपणे तिची हत्या केली. अयोध्या यांच्या पतीचे 3 वर्षापूर्वी अपघाती निधन झाले होते. त्यानंतर अयोध्या पोलीस दलामधील होमगार्ड सेवेमध्ये रुजू झाल्या होत्या. त्यांना पोलीस दलामध्ये जायचे होते. त्यांनी बीडमध्ये त्यांचा सराव देखील सुरू केला होता.
मात्र 3 दिवसापासून त्यांचा फोन बंद आला होता आणि नातेवाईकांशी शोधाशोध सुरू केली. कुठेही अयोध्याचा संपर्क झाला नसल्याने नातेवाईकांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये अयोध्या मिसिंग असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी अवघ्या 24 तासात याचा छडा लावत आरोपी महिलेला ताब्यात घेतले आहे. मात्र या सगळ्या प्रेम प्रकरणाच्या घटनेमधून झालेल्या खुनानंतर बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.